नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलला सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सरकारी कर्मचारी संदर्भात आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. सरकारी कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटी मर्यादेमध्ये वाढ आणि महागाई भत्ता 53%, त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. भारत सरकारने 2025च्या सुरुवातीला कर्मचारी कल्याणासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहे. या निर्णयामध्ये ग्रॅज्युएटीची मर्यादा वाढविणे, कंत्राटी कर्मचारी कायदा सुधारणा आणि विविध सेवा नियमामध्ये बदल करणे यांचा समावेश आहे. या सर्व निर्णयाचा थेट परिणाम देशातील लाखो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेवर होणार आहे. ग्रॅज्युएटी मर्यादेत महत्त्वपूर्ण वाढ. 1 जानेवारी 2025 पासून लागू होणाऱ्या नियमामुळे कर्मचाऱ्यांच्या ग्रॅज्युएटीची मर्यादा 20 लाख रुपये 25 लाख रुपयेपर्यंत वाढविण्यात आली आहे. ही वाढ विशेषतः त्या कर्मचाऱ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे, जे आपल्या सेवानिवृत्तीच्या टप्प्यावर आहे. या निर्णयामुळे न्यायिक अधिकाऱ्यांसाठी मृत्यूसह निवृत्ती ग्रॅज्युएटीची कमाल मर्यादेतही 25% वाढ करण्यात आली आहे. ग्रॅज्युएटी एक महत्त्वपूर्ण सेवानिवृत्तीचा लाभ. ग्रॅज्युएटी हा पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी कायदा 1972 अंतर्गत मिळणारा एक महत्त्वाचा सेवानिवृत्तीचा लाभ आहे. या कायद्यानुसार 10 किंवा त्यापेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या कंपन्यांना त्यांच्या कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी देणे बंधनकारक आहे. कर्मचाऱ्याने एखादी संस्थेत किमान 5 वर्ष सेवा केली असेल तर त्याला त्या सेवानिवृत्तीच्या वेळी ग्रॅज्युएटी मिळण्याचा अधिकार आहे. मात्र कर्मचाऱ्यांचा कार्यकाळात मृत्यू झाल्यास 5 वर्षाची अट लागू होत नाही आणि त्यांच्या नामनिर्देशित व्यक्तीला ग्रॅज्युएटीची रक्कम मिळते. कंत्राटी कर्मचारी कायदा 2024 मधील सुधारणा. सरकारने कंत्राटी कर्मचारी कायदा 2024 मध्ये महत्त्वपूर्ण सुधारणा केली आहे. या सुधारणेनुसार 240 दिवसाच्या सेवेच्या गणनेसाठी कॅलेंडर वर्षाऐवजी करार सेवेचा एक वर्षाचा कालावधी गृहीत धरला जाईल. विशेष म्हणजे 15 ऑगस्ट 2024 पूर्वी 5 वर्ष कंत्राटी सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना या सुविधेचा लाभ मिळणार आहे. सैनिक कल्याण आणि इतर महत्त्वपूर्ण निर्णय. शहीद जवानाच्या कुटुंबियासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. लष्कर आणि सीआरपीच्या शहीद जवानांच्या कुटुंबियांना दिली जाणारी अनुदान रक्कम 50 लाख रुपयाहून 1 कोटी रुपयापर्यंत वाढवण्यात आली आहे. शिवाय हिंदी चळवळ 1957 मधील मातृभाषा सत्याग्रहाचे निवृत्ती वेतन हे 15,000 रुपयाहून 20,000 रुपये प्रतिमहा करण्यात आले आहे. महागाई भत्त्यात वाढ. राज्य सरकारने अलीकडेच कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकाच्या महागाई भत्ता 50% 53% केला आहे. ही वाढ कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन खर्चावरील वाढत्या महागाईचा भार कमी करण्यास मदत करेल. 2025 मध्ये लागू होणाऱ्या या सर्व निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेत वाढ होणार आहे. ग्रॅज्युएटीची मर्यादेत वाढ, कंत्राटी कर्मचारी कायद्यातील सुधारणा आणि महागाई भत्त्यातील वाढ यामुळे कर्मचाऱ्यांच्या सामाजिक सुरक्षेत महत्त्वपूर्ण वाढ होईल. विशेषतः HRMS या अंमलबजावणीमुळे प्रशासकीय कार्यक्षमता वाढेल आणि कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबीचे व्यवस्थापन अधिक प्रभावी होईल. शहीद जवानाच्या कुटुंबियासाठी वाढलेले अनुदान हे त्यांच्या त्यागाचा योग्य सन्मान आहे. धन्यवाद.